नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना साध्या पद्धतीत ना चटपटीत कॉर्न दाखवणार आहे. चला मग त्याचं साहित्य दाखवते. चटपटीत कॉर्नसाठी लागणारं साहित्य, त्याच्यासाठी ही 2 कणसं घेतली आहेत मक्याची मी. हे मैदा घेतलेले आहे मी, 2 चमचे मैदा आहे, 2 चमचे मक्याचं पीठ आहे, 2 चमचे तांदळाचं पीठ आहे, हळद घेतलेली आहे, मसाला घेतलेला आहे मी तिखट, आणि हे बघा या काड्या घेतलेल्या आहे छोट्या छोट्या, आणि चाट मसाला घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. हे बघा हे मक्याचं कणीस आहे, हे आता मी कापून घेते सरळ. हे कापणार नाही, असं ठोकून जरा काढते. हे बघा अशी अलगद काडी घालायची याच्यात. हे बघा, आणि असे काढून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने हे बघा एवढे काढलेले आहेत. अजून तुम्हाला एक दाखवते. हे बघा अशा पद्धतीने मी सगळे करून घेते. हे बघा मक्याचे दाणे असे ना लावून घ्यायचे. बघा मी तुम्हाला दाखवलेले आहे 2 वेळा कसं का लावायचं ते. बघा आता ना मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडेसे उकडून घेणार आहे. हे बघा याच्यामध्ये मी टाकते, थोडेसे उकडून घेणार आहे. हे बघा मक्के चांगले उकडलेले आहेत. बघा आता मी गॅस बंद करते आणि ताटामध्ये काढून घेते. हे बघा चटपटीत कॉर्न तयार झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी पीठ आणि मसाले टाकते. हे बघा मक्याचं पीठ आहे, हे मी 1 चमचा टाकते, मैदा टाकते 1 चमचा, तांदळाचं पीठ 1 चमचा. हे बघा तिखट मसाला थोडासा टाकते मी, हळद थोडीशी टाकते, चवीनुसार मीठ टाकते. आता हे बघा हे हाताने असे करून घेते मी. आता याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकणार आहे, कारण याला सगळं हे चिकटायला पाहिजे.
हे बघा, एवढंसं पाणी टाकते मी, बस झालं एवढं. तुम्ही असे करून बघा, मस्त लागतात, छान लागतात. आणि आता ही बाजारात मक्याची कणसं मिळतात आपल्याला. हे बघा, आता हे 5 मिनिटांना मी असेच ठेवून देते. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता हे बघा, हे कॉर्न आहेत ना, ते मी आता एक एक सोडून देते याच्यामध्ये. आणि मस्त होतात कुरकुरीत, तुम्ही घरी करून बघा असे. हे बघा, अशा पद्धतीत करून घ्यायचे कुरकुरीत मस्त. हे बघा, असे कुरकुरीत झालेले आहेत. आता मी गॅस ना बंद करते आणि काढून घेते. बघा किती कुरकुरीत झाले आहेत मस्त. हे बघा, याच्यावर मी चाट मसाला टाकते. बघा किती मस्त झालेत बघा, चटपटीत कॉर्न तयार झालेले आहेत बघा, एक नंबर. हे बघा, चटपटीत कॉर्न तयार झालेले आहेत. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि अशा पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतात. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.